नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी. आपण जे माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये संत एकनाथ महाराज आणि संत नरसिंह मेहता यांची मी जी मला थोडीशी माहिती होती ती सांगितली, तसंच आज आपण एका खूप भयंकर श्रद्धा अस विठोबावर असणाऱ्या संत कुर्मदासांची आज माहिती मी आपल्यापुढे सादर करणार आहे. तर संत कुर्मदास हे पैठण गावचे राहणारे आणि पैठणला त्या एकनाथ महाराजांचे भानुदास जे आजोबा त्यावेळचे हे संत आहेत. तर या पैठण गावामध्ये हे कुर्मदास जे राहत होते त्यांना जन्मापासूनच कोपरापासून हात नव्हते आणि गुडघ्यापासून पुढं पाय नव्हते, असे हे कुर्मदास महाराज. आणि ते असे पोटावर खरडत खरडत चालायचे, म्हणून बहुतेक त्यांचं नाव कुर्म, कुर्म म्हणजे कासव, ते कासवाच्या पद्धतीनं ते चालायचे म्हणून त्यांचं नाव बहुतेक कुर्मदास असं त्यांच्या घरातल्यांनी ठेवलं असावं. तर हे कुर्मदास बावीस वर्षाचे झाले आणि पैठणमध्ये एकनाथांच्या आजोबा आजोबांची कीर्तनं व्हायची, फार सुंदर कीर्तनं व्हायची. ते रोज लोकांचं ऐकायचे आणि त्यांची आई पण कीर्तनाला जायची. मग त्यांनी एकदा आईला सांगितलं, आई मला पण घेऊन चल ना कीर्तनाला. तर आई म्हणाली, काय वेडा वेडा आहेस का तू, तुला मी कसं घेऊन जाणार कीर्तनाला, तू एवढा मोठा, तुला चालता येत नाही. आई सहज बोलून गेली, पण त्यांना खूप वाईट वाटलं आणि डोळ्यातून गळागळा पाणी सुरू झालं. तर ते म्हणाले पुन्हा, आई मला ने ना गं, एवढं सगळी लोकं ऐकतात पण माझ्या या अशा पद्धतीनं मला येता येत नाही, मला एकदा घेऊन चल, ते इतकं सुंदर कीर्तन करतात तर. बरं बाळा. आईलाही प्रेमाचा पान्हा फुटला आणि आई म्हणाली, माझ्या बाळाला कधीही असं जाता येत नाही कुठं, मी नाही ना तुला कीर्तनाला. आणि तिने काय केलं की आपल्या पाटकुळीवर त्याला घेतलं आणि मग ती त्यांना कीर्तनाला घेऊन जायला लागली. तर ते सगळं वर्णन कीर्तनातलं ऐकून, भानुदासांच्या कीर्तनातलं पांडुरंगाचं वर्णन ऐकून त्यांना इतकं पांडुरंगाबद्दल आकर्षण निर्माण झालं आणि मला हा बघायचंच आहे, मला देवाचं दर्शन घ्यायचंच आहे काही झालं तरी. आणि ते पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लीन होऊ लागले. आणि असं की एक दिवशी भानुदास महाराज आणि त्यांच्याबरोबरचे लोक असे चाललेले होते, तेव्हा ते सहज घराच्या सोफ्यामध्ये बसलेले असताना म्हणाले, तुम्ही कुठे चालला? तर म्हणे, आम्ही वारीला चाललो. मग वारी म्हणजे? तर म्हणे, अरे हा जो कीर्तनामध्ये मी विठोबाचं ज्याचं वर्णन करतो ना, तो पंढरपुरात राहतो, त्याला भेटायला हे सगळेजण आम्ही आषाढी एकादशीच्या वेळेला जातो. तर म्हणे, हा प हा जो विठोबा आहे ना, हा महाराज कसा दिसतो हो? गोरापान आहे, दिसायला सुरेख आहे, कसा आहे मला जरा सांगा ना. अरे गोरापान नाही, तो आपल्यासारखाच सावळा काळा सावळा आहे, पण अतिशय मोहक आहे. मग म्हणे मला पण घेऊन चला की वारीला दर्शनाला. अरे म्हणले तुला कसं न्यायचं, तुला चालता येत नाही आणि क अवघड आहे सगळं. मग बरं म्हणाले. आणि भानुदास महाराजांनी सांगितलं आषाढी कार्तिकीला आता आम्ही या दर्शनाला जाणार आहे वारीला. तर म्हणे किती वाजता निघता तुम्ही? तर म्हणे साधारण लोक पहाटे निघतात. बरं, त्यांनी ऐकून घेतलं आणि त्याला वाईट वाटलं की आपल्याला चालता येत नाही, आपल्याला कुठेही जाता येत नाही, तेव्हा मला कसं होणार तुझं दर्शन, पण मी वारीला येणार. आणि पहाटे ते घरातनं निघाले, खुरडत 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 निघाले. मग भानुदासांची सुद्धा वारी चालली ती, त्यांना सहज वाटलं की एकदा हाक मारून बघावी कुर्मदासाला, म्हणून त्यांनी कुर्मदासांना हाक मारली, कुर्मदासा कुर्मदासा तू येणार आहेस ना वारीला? तर कुर्मदास घरामध्ये नव्हते. मग वारी तर पुढं गेली. पुढं गेली तर त्यांना एके ठिकाणी कुर्मदास सकाळच्या वेळेला दिसले आणि कुर्मदासांनी जाऊन तिथं सगळ्यांच्या जेवणाची तयारी केलेली. तयारी म्हणजे जिथं जेवण बनतं तिथं त्यांनी सांगितलं माझ्या गावचे लोक वारीला येत आहेत आणि मी पुढं आलो आहे आणि तुमच्या जेवणाची तयारी करा. भानुदासांना इतकं आश्चर्य वाटलं की आपण याला पाय नाही म्हणतो, हात नाही म्हणतो, पण हा किती सेवेमध्ये आमच्या म्हणजे त्याला किती आनंद वाटतोय. आणि कुर्मदास असा खरडत खरडत अंगाला जखमा झालेल्या आणि हे झालेलं, आणि असंच ते नेहमी वारी जायची मागणं आणि कुर्मदास जायचं पुढं, आणि हे त्यांची सगळी व्यवस्था करून ठेवायला सांगायचे, आपल्याकडनं होईल तेवढं ते करायचे. तर असं करत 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 नंतर त्यांच्यातनं चाललं. आणि मग भानुदासांनी एक दिवशी विचारलं, अरे कुर्मदासा, आम्ही सगळी जेवलो, तू आमची जेवणाची व्यवस्था करतोस, येऊन इथं पुढं सांगतोस, मग तू जेवलास का? तर कुर्मदासांनी सांगितलं, नाही हो, मी नाही जेवलो. तर म्हणे का नाही नाही जेवलास तू? अरे मग कसं होणार तुझं? अहो म्हणला, मी घरी असतो त्यावेळेला आई माझी मलमूत्र काढते, मी असा प्रवासामध्ये कोण माझं करणार, म्हणून मी पाणीही पित नाही आणि जेवणही करत नाही, थोडंसं पाणी पितो आणि त्याच्यावर मी पुढे वारीला येतो. असं करत करत ते एक आठ दहा दिवस चालले आणि खरडून खरडून सगळ्या अंगाला सगळ्या जखमा झालेल्या.
आणि असं म्हणतात की वाटेतसुद्धा त्यांना एक गृहस्थ गाठ पडले. त्यांनी त्यांच्या त्या जखमांना झाडपाल्याचं औषध लावलं, दोन तीन दिवस त्यांच्याजवळ राहिले. तर कूर्मदास त्यांना म्हणाले की तुम्ही कोण हो, तुमचं नाव काय, तुम्ही माझी एवढी सेवा करता, माझ्या जखमा बऱ्या करता, अरे तुला चालायला यायला पाहिजे, मी पण चालत चाललो आहे, करतो आपली थोडी सेवा तुझी, मग नाव काय तुमचं? तर म्हणे सावळाराम खिस्ती. मग खिस्ती म्हणजे व्यापारी, तर मी व्यापारी आहे आणि माझं नाव सावळाराम आहे. अहो सावळाराम खिस्ती म्हणजे कोण? आपले पांडुरंगच. आणि त्यांना त्याचं म्हणजे ते इतकी त्याची भक्ती पाहून त्यांनासुद्धा राहावेना आणि त्यांनी मध्ये येऊन त्यांची सेवा केली आणि आपले ते पुन्हा भानुदास मा हे कूर्मदास आपले मार्गक्रमण करत चालले. आणि पुढं काही दिवसांनी त्यांना होईना शरीरानं आणि थोड्याच अंतरावर एक लहुळ म्हणून गाव आहे, तिथंपर्यंत ते आले पैठणपासून. त्या कुर्डुवाडीच्या तिथं कुठेतरी ते गाव आहे आणि त्या लहुळ गावाच्या तिथं आले आणि तिथून पुढं त्यांना चालणं जमेना. जमेना म्हणल्यानंतर त्यांनी भानुदासांना सांगितलं की भानुदास महाराज, माझा एक निरोप सांगाल का हो पांडुरंगाला तुमच्या, की काय? तर मी तुझं दर्शन घेण्यासाठी म्हणून निघालो, पण माझ्या शरीर माझं शरीर खूप आता थकलं आहे, मला येणं होत नाही, तर माझाही नमस्कार तुमच्याबरोबर त्याला सांगाल का हो की मी इथंपर्यंत आलो आणि माझा नमस्कार तू हा स्वीकार. तर भानुदास महाराज म्हणाले हो मी सांगेन, तुझा ज आवर्जून निरोप सांगेन. आणि भानुदासांना खूप वाईट वाटलं, डोळ्यातून घळाघळा पाणी सुरू झालं आणि <clears throat> वारी पंढरपूरला आली. पंढरपूरला आल्यानंतर पांडुरंगाच्या पायावर त्यांनी डोकं ठेवलं भानुदासांनी. आणि ते काय हो, भानुदास म्हणजे महान एकनाथ महाराजांचे आजोबा ते आहे, सूर्याचेही मोठे भक्त, पांडुरंगाचे मोठे भक्त. पांडुरंगाने साक्षात त्यांना दर्शन दिलं आणि त्यांनी पांडुरंगाला निरोप सांगितला की तुमचा एक भक्त लहुळपर्यंत येऊन तिथं थांबलेला आहे, त्याला ना हात आहेत ना पाय आहेत, पण त्याला बघण्याची भयंकर त्याची श्रद्धा आहे आणि त्याला बघण्याची फार इच्छा लागलेली आहे तुम्हाला. तेव्हा त्यानं पण हा नमस्कार पाठवलेला आहे, त्याचा हा नमस्कार आपण स्वीकारावा. पांडुरंगांना चैन पडेना. त्यांनी हा निरोप ऐकल्यानंतर ते रुक्मिणीला म्हणाले, रुक्मिणी आता हे वारकरी जे आलेले आहेत त्यांचं तू थोडंसं इथली व्यवस्थापन थोडंसं तू बघ, मी माझ्या भक्ताला भेटून येतो गं. जो ज्याला हात नाही पाय नाही, जो इतकं शरीराचे हाल करून मला भेटायला भेटण्यासाठी उत्सुक आहे, त्याला भेटायला मी जाऊन येतो. म्हणून त्यांनी लहुळला प्रस्थान केलं पांडुरंगाने आणि प्रत्यक्ष लहुळला कूर्मदासांना त्यांनी दर्शन दिलं आणि पांडुरंग यायच्या वेळेला मोठा प्रकाश पडला आणि कूर्मदासांना पांडुरंगाचं दर्शन झालं. आणि ते म्हणाले तू आता पुढे येऊ नकोस, आता मी तुला दर्शन द्यायला आलेलो आहे आणि क शांत रीतीनं तू माझं दर्शन घे. अशा रीतीनं पांडुरंगाने त्यांना दर्शन दिलं. इतका भाव त्यांच्या मनामध्ये, इतकी श्रद्धा, त्याला भक्तीसुद्धा इतकी मोठी आणि इतकी जीवापाड असावी लागती, तेव्हा पांडुरंग आपल्यासाठी दर्शन द्यायला येतो. म्हणून लहूळ गावामध्ये यूट्यूबवर पण दाखवतात, लहूळ गावामध्ये खूप मोठं मंदिर आहे जिथं पांडुरंगाने त्यांना दर्शन दिलं, तिथं त्यांची समाधी आहे आणि तिथं त्यांनी मोठंच्या मोठं मंदिर बांधलेलं आहे पांडुरंगाचं. तर मला वाटतं या अशाच कथा ऐकून पी सावळाराम कवी आपले <coughs> त्यांना हे गाणं सुचलं असावं आणि त्याला वसंत प्रभूंची उत्तम अगदी गोड चाल मिळालेली आहे. विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, मला भेटण्याला आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. तुळशी माळ घालून गळा कधी नाही कुठले टाळ, तुळशी माळ घालून गळा कधी नाही कुठले टाळ, पंढरीला नाही गेले चुकून या एक वेळ, देव्हाऱ्यात देव माझे ज्यांनी केला प्रतिपाळ, देव्हाऱ्यात देव माझे ज्यांनी केला प्रतिपाळ, चरणांची त्यांच्या धूळ लावीतसे मी कपाळा, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला. सत्यवाचा माझी होती वाचली न गाथा पोथी, घाली पाणी तुळशीला घाली पाणी तुळशीला, आगळीच माझी भक्ती, शिकवण मनाची ती बंधुभाव सर्वाभूती, शिकवण मनाची ती बंधुभाव सर्वाभूती, विसरून धर्म जाती देई घास भुकेल्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला.
मला भेटण्याला आला, मला भेटण्याला विठ्ठल तो आला आला, मला भेटण्याला. अशी सुंदर गाणं पी सावळाराम यांना सुचलं असावं आणि कूर्मदासांच्या मनात हेच भाव असावेत. जसं पांडुरंगाने त्यांना दर्शन दिलं, आशीर्वाद दिला, तसं तुमच्या आमच्यावरही पांडुरंगाची कृपा असावी असे मी पांडुरंगापाशी प्रार्थना करते. धन्यवाद. माझं जर ही कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स द्या. यूट्यूबवरच्यामध्ये कॉमेंट्स द्या, म्हणजे मला कळतं आणि मी जे काही सांगते ते त्याच्यात काही सुधारणा पाहिजे किंवा काय ते मला समजतं. तर कॉमेंट्स द्या, सबस्क्राईब करा. धन्यवाद.